मी प्रियंका तुमचं स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज मस्तपैकी पसारा पडलेला आहे, भांडे वगैरे सगळे काही धुतलेले आहेत. तर आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priya नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तर ते चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. आणि हे जरी व्हिडिओज आवडले तर ह्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करू. तर आज हे सगळे भांडे धुवून काढलेले आहेत, तर हे सगळे आत नेऊन ठेवायचे, मांडायचे थोडे. तर हे बघू शकता, एक टोपला आणून ठेवलेला आहे आतमध्ये, भांडेच भांडे. <laughs> तर हे सगळं रॅकवरती लावून घ्यायचं आहे आता, कारण पाहुणे येणार होते घरी, त्याच्यामुळे थोडंसं घर स्वच्छ करावं म्हटलं. तिकडं देवारासुद्धा बघू शकता, हे असं देवारा, हे ब्लाऊज पीस हातरलेला आहे मी असं या साईडला, छान दिसतं ना. इथं थोडंसं एक लाल कपडा अंथरावं लागेल, म्हणजे छान दिसेल अजून. तर हे सगळं काही आज धुवून घेतलेलं आहे. इकडं आपले लड्डू गोपाल झोपलेले आहेत. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी लड्डू गोपालचा बेड कसा तयार करायचा तो सांगितलेला आहे, नक्कीच बघा. हा इकडं डायनिंग टेबलसुद्धा पुसून ठेवलेला आहे. ही साचा आहे रांगोळीचा, म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त कलर भरायचं. हे नवीन काहीतरी निघालं होतं म्हणून घ्यावं म्हटलं. छान आहे ना, ह्याच्यामध्ये फक्त कलर भरायचे, कोणी आलं गेलं छान वाटतं सणाचं वगैरे, बाहेर डायरेक्ट ठेवायचं, रांगोळी काढायची झंझटच नको. आणि इकडंही सगळं काही हे देखील स्वच्छ केलेलं आहे. हाही ओटा स्वच्छ पुसून इथले पेपर वगैरे बदललेले आहेत. इकडच्या साईडचा ओठा देखील स्वच्छ पुसून घेतलेला आहे. इकडचे देखील पेपर वगैरे बदलून घेतलेले आहेत. आता आपलं किचन जे आहे ते किचन जुनं आहे, त्याच्यामुळं हे आता असंच अबडधोबड दिसणार, किती पण स्वच्छ पुसा धुवा असंच दिसणार आपलं किचन. वरचे डबे देखील पुसून घेतलेले आहेत सगळं काही. चला हे सामान लावून घेऊया. तर हे भांडे मांडून ठेवलेले आहेत, ओले आहेत जरा, त्याच्यामुळे एकावर एक एकावर एक कसं पण ठेवलं आहे. पूर्णपणे वाळल्यानंतर एकात एक घालून ठेवायचं नंतर, म्हणजे जागा पण कमी होते. एकसारखे भांडे स्वच्छ तर झालं.
इकडं थोडंसं सामान ठेवलेलं आहे आणि इथं खाली थोडेसे अजून भांडे ठेवलेले आहेत. टोपल्यात तसेच ठेवायचे कारण इथं जागाच नाही अजिबात. चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care.